पंढरपूरकडे जाणारी खाजगी प्रवासी बसचा अपघात, यामध्ये 2 जणांचा जागीच मृत्यू तर अन्य 32 जण जखमी. पंढरपूर नजीक असणारी घुसळीजवळ उंच विठोबासमोर लक्झरी बस व ट्रकचा भीषण अपघातामध्ये एकाच कुटुंबातील 32 जण जखमी तर दोघांचा मृत्यू झाला आहे. हा अपघात आज सकाळी 6 वाजता सुमारास झाला आहे. पुण्याजवळ मावळ तालुक्यातील कामशेत गावातील एकाच परिवारातील 34 जण पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट या देवदर्शनासाठी काल रात्री निघाले होते. पंढरपूर नजीक बस आली असता चालकाला थोडी झोपेची गुंगी लागल्याने समजते. त्यावेळी त्याने रस्त्यातून वाकडी तिकडी गाडीत मारल्याने पाहणेकऱ्यांनी सांगितले. त्यावेळी गाडीतले प्रवाशांनी आरडाओरडा करीत होते असे समजते, पण अचानक रॉंग साईडने येणारे ट्रकची जोराची धडक बसली, त्यावेळी अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की त्यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे तर 32 जण जखमी झाले आहेत. यामध्ये बेबीताई सोपान महाळकर वय वर्ष 55 आणि जान्हवी महाळकर वय वर्ष 60 या दोघींचा जागीच मृत्यू झाला आहे. जखमींना पंढरपुरातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.